चन्नवीर चिट्टे सुशिक्षित व संयमी व्यक्तिमत्व, अत्यंत जुना निष्ठावान कार्यकर्ता, उत्तम वक्ता, वक्तृत्व, कर्तृत्व व नेतृत्वाचा त्रिवेणी संगम. आजपर्यंत विशेष कुठलंही पद नाही, परंतु कधीही पक्षनिष्ठा डळू दिलं नाही. प्रत्येक निवडणुकीत अगदी सक्रिय सहभाग. अनेकांना नगरसेवक, आमदार, खासदार बनविण्यात सिंहाचा वाटा. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा एक विश्वासू कार्यकर्ता अशी ओळख. भारतीय जनता पक्षाच्या सक्रिय कार्याबरोबरच चन्नवीर चिट्टे मित्र परिवाराच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षे सामाजिक कार्य अविरत चालू आहे. दरवर्षी गरीब कुटुंबासाठी दिवाळी फराळ वाटप, कोरोना काळात अन्नधान्य वाटप व अन्नदान, मोफत नेत्ररोग निदान व मोतीबिंदू शस्त्रक्रिया व मोफत चष्मे वाटप, मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन, मोफत जन आरोग्य कार्ड वाटप, दरवर्षी वृक्षारोपण व संगोपन, दरवर्षी पाणपोई, दरवर्षी तुळजापूरला पायी जाणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसाद वाटप, गरीब व गरजू विद्यार्थ्यांसाठी मोफत वह्या वाटप अशी अनेक सामाजिक कार्य.
Pindipol hospital, doctor Shrinivas Pindipol, doctor Geeta Pindipol यांच्या मार्गदर्शनाखाली खास रुग्णांसाठी पन्नास सुसज्ज बेड, सुपर डिलक्स रूमसह स्पेशल रूमची सोय, अद्ययावत I C U unit, O P D, I P D विभाग, modular O T, laparoscopy, general surgery, स्वतंत्र स्त्री व पुरुषांसाठी वॉर्ड, तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन. याशिवाय मेडिसिन, शस्त्रक्रिया, हृदयरोग, न्यूरोलॉजी, युरोलॉजी, अस्थिरोग, गॅस्ट्रोलॉजी, पॅथॉलॉजी, त्वचारोग, नेत्ररोग, फिजिओथेरपी, रेडिओलॉजी विभागासह विविध सेवा. चोवीस तास ॲम्ब्युलन्सची सोय. याशिवाय care, Bajaj Allianz, I C I C I, M D India, Medi Assist, Reliance General Insurance, Star, Niva कंपनीचे कॅशलेस फॅसिलिटी उपलब्ध. पिंडीपोल हॉस्पिटल, साईबाबा चौक, न्यू पाच्छापेठ, सोलापूर. फोन नंबर शून्य दोनशे सतरा सव्वीस एक्कावन्न नऊशे तेहतीस. मोबाईल क्रमांक त्र्याण्णव शून्य नऊ पन्नास सत्तेचाळीस चौतीस, त्र्याण्णव त्र्याहत्तर नव्वद त्र्याहत्तर त्र्याहत्तर.